नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. बैलपोळाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे बैलपोळा. आपण बैलपोळाच्या दिवशी पळशीचे पानं ठेवतो आपल्या द दारासमोर. यांचा खूप मान असतो. आज पाहू शकता माझे बाहेरचे काम वगैरे पूर्ण आवरले मी. आज शेवटचा श्रावण सोमवार पण आहे, बैलपोळा पण आहे, म्हणून मी साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण पूजा केलं. दिवसभर खूप काम आहे म्हणून पूजा वगैरे पटकन लवकरच आवरले सकाळीच. पोळ्याच्या दिवशी म्हणजे आपण स्पेशल पुरणपोळीच बनवतो, म्हणून मी पण दुपारीच पुरण बनवून घेत आहे. डाळीला मस्त स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन वेळेस, थोडं हळद आणि ऑइल टाकून कुकर लावून चार पाच शिटी होईपर्यंत ठेवून दिलं. डाळ शिजेपर्यंत मी साबुदाणा उसळ आणि तूप बनवून घेत आहे. आणि मला उपवास आहे म्हणून साबुदाणा उसळ बनवत आहे. दोन तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालूच आहे. कुकर थंड झाल्याच्या नंतर पूर्ण डाळीला छाणून घेतलं, पाणी वेगळं काढून घेतलं. हा डाळीचा पाणी आमटीसाठी लागतो आणि आमटीला खूप चव पण येतो या पाणीमुळे. आता मी पूर्ण पुरण पिसून घेत आहे. पूर्ण डाळ पिसून झाल्याच्या नंतर मी आता पुरणला भाजून घेत आहे. कढाईमध्ये दोन चमच तूप टाकलं आणि तुपानं खूप छान चव पण येतो. पुरणमध्ये जायफळ, इलायची कूट खो टाकल्यानं खूप छान चव येतो. आणि साखर या गूळ पण टाकू शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. कोणी गूळ पण टाकतात, कोणी साखर पण टाकतात. मी साखर टाकणार आहे. आणि मस्त छानपैकी पाच सहा मिनिट लो फ्लेमवर भाजून घ्यायचं. पुरणपोळी कसं बनवायचं हा मला माझ्या सासूबाईनं शिकवलं. आणि गावाकडे तर खूप छान साजरा करतात बैलपोळा. आम्ही दरवेळेस गावाकडेच जातो, पण यावेळेस पाऊस चालू आहे म्हणून आमचं जाणं झालं नाही. पण गावाकडे खूप छान साजरा करतात बैलपोळा.
मी पुरण दुपारीच बनवून घेत आहे, कारण चिकलू छोटी आहे, जास्त ती सतवत असते, म्हणून मला संध्याकाळी एकचदा पूर्ण होऊ देत नाही, म्हणून मी पुरण वगैरे दुपारीच बनवून घेत आहे घेतलं. आणि आता मी संध्याकाळचे सा पाच वाजत आहे. मी आता आमटीला फोडणी देत आहे. मसाले वगैरे मस्त भाजून घेतलं, पूर्ण मसाले टाकले. पूर्ण मसाले वगैरे भाजून झाल्याच्या नंतरच पूर्ण आमटीचं पाणी टाकायचं. आमटी वगैरे पण मला माझ्या सासूबाईनं शिकवलं. आमटी होईपर्यंत मी साईडलाच राईस कुकरमध्ये भात ठेवलं. आणि गावाकडे तर खूप छान बैलपोळा साजरा करतात आणि बैलपोळाच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक तर खूप जास्त बनवतात, म्हणजे आपल्या गावातल्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांना जेवणासाठी बोलवतात. बैलांना आरामाचा दिवस म्हणजे हा एकच बैलपोळाच्या दिवशीच असतो. आपण त्यांना पूर्ण नवीन कपडे घालतो, तयार करतो, पूजा करतो. करून बाहेर आमच्या गलीत पण बैल आलते, मग बैलाची पण पूजा वगैरे करून नैवेद्य वगैरे दिलं. आणि कसं वाटलं तुम्हाला हा माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends.